Dombivli मध्ये झालेल्या अमुदान कंपनीच्या स्फोटाच्या प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट समोर येते आहे. आरोपी मलय मेहता आणि स्नेहा मेहता यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. Dombivli मधल्या या कंपनीमध्ये भीषण असा स्फोट झालेला होता. बॉयलरचा हा स्फोट होता. यामध्ये अठरा जणांचा मृत्यू झाला होता, आग लागली होती आणि या प्रकरणी आता ही मोठी अपडेट. या कंपनीचे जे मालक होते, आरोपी होते मलय मेहता आणि स्नेहा मेहता या दोघांना सुद्धा चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी आता सुनावण्यात आलेली आहे. तर Dombivli मध्ये हा स्फोट झालेला होता. बॉयलरच्या स्फोटामुळे अमुदान कंपनीसह त्याच्या आसपास असणाऱ्या कंपन्यांना सुद्धा याच्या झळा बसलेल्या होत्या. Dombivli एम I D C मधली ही कंपनी होती आणि या प्रकरणी मलय मेहता आणि स्नेहा मेहता या दोन्ही आरोपींना पोलिसांनी अटक केलेली होती. त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं आणि त्यानंतर न्यायालयाने हा निकाल दिलाय. चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी त्यांना सुनावण्यात आलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा ते आता जामिनासाठी अर्ज करणार का, त्यांच्या जामिनावरती नेमकी काय सुनावणी होणार, काय निर्णय होणार हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे.